पहिला प्रश्न, भारत स्वातंत्र्य होत असताना भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते?
ये रहे आपके option.
A Motilal Nehru, B J B Kripalani, C Mahatma Gandhi, D Sarojini Naidu. उत्तर आहे बी जे बी कृपलानी. पुढचा प्रश्न, सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? नाव सांगा.
ये रहे आपके option.
A Bombay Gazette, B Bombay Courier, C Darpan, D Bombay Herald. उत्तर आहे डी बॉम्बे हेरॉल्ड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे?
ये रहे आपके option.
A Satara, B Sangli, C Akola, D Amravati.